नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस. राज्याच्या विविध भागात अनेक दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावली, परंतु मराठवाड्यासारख्या बहुतांश जिल्ह्यात अजूनही पावसाची प्रतीक्षा हे कायमच आहे. तर हवामानशास्त्र विभागाने आजपासून कोकण, मध्य महाराष्ट्र, पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून जोर वाढण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर आज कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पुणे, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्रातील जळगाव, अहिल्यानगरसह मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची हजेरी लावण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिले. तर उद्यापासून पावसाचा जोर वाढणार असून मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात पावसाचा जोर आणखी वाढेल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.